आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्यासमोर.
हायकोर्टाचा मोठा निर्णय, तहसीलदारांना अवैध खनिज प्रकरणात दंड आकारण्याचा अधिकार नाही. हायकोर्टाचा स्पष्ट आदेश. अवैध गौण खनिज उदाहरणार्थ वाळू, मुरूम इत्यादी वाहतुकीसाठी वापरलेली वाहने जप्त केल्यानंतर त्यांना मुक्त करण्यासाठी तहसीलदारांनी दंड आकारण्याचा अधिकारच नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिला आहे. न्यायमूर्ती महेंद्र चांदवाणी यांच्या खंडपीठाने दिलेल्या या निर्णयात स्पष्ट केले आहे की महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम अठ्ठेचाळीस आठ दोन नुसार केवळ जिल्हाधिकारी किंवा त्यांच्या अधिकाराने नियुक्त उपजिल्हाधिकारी यांनाच अशा प्रकारचा दंड आकारण्याचा अधिकार आहे. तहसीलदार हे उपजिल्हाधिकारीपेक्षा कनिष्ठ पदाचे असल्याने त्यांना असा अधिकार नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबर दोन हजार वीस दरम्यान अमरावती जिल्ह्यातील वरुड आणि धामणगाव रेल्वे तहसीलदारांनी अवैध रेती वाहतुकीसाठी वापरलेली काही वाहने जप्त केली होती आणि ती मुक्त करण्यासाठी संबंधित वाहन मालकांकडून दंड आकारला होता. या कारवाईविरोधात विवेक साखरे, अमोल लवारे, विशाल खडसे, विक्रम बुधवानी, कैसर खान, अब्दुल साजिद, शेख नाझीम आणि सय्यद जफर यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या. न्यायालयाने या सर्व याचिका मंजूर करत तहसीलदारांचे वादग्रस्त आदेश रद्द केलेत आणि त्यांना कायदेशीर अधिकार नसल्याचे स्पष्ट केले. पोलिसांनाही वाहन जप्तीचा अधिकार नाही. अवैध गौण खनिज वाहतुकीच्या प्रकरणांमध्ये पोलिसांद्वारे वाहने जप्त केली जातात, मात्र पोलिसांनाही महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार अशी जप्ती करण्याचा अधिकार नाही, असेही न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले. या प्रकरणात याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट अश्विन इंगोले यांनी कामकाज पाहिले. मेथीतील शेतकऱ्यांची फसवणूक, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू. महाजनको व टाटा सोलर कंपनीवर संतप्त शेतकऱ्यांचा रोष, शिवसेना उबाठा गटाचा नेतृत्वात लढा. शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील शेतकऱ्यांच्या जमिनी शासनाने दोन हजार बारा तेरामध्ये औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पासाठी घेतल्या होत्या. त्यावेळी शेतकऱ्यांना प्रकल्पग्रस्त दाखला देऊन घरातील एका शासकीय नोकरी व योग्य मोबदला देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. मात्र आजतागायत प्रकल्प सुरू झालेला नाही आणि शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत, अशी माहिती आंदोलनकर्त्यांनी दिली. महाजनको कंपनीने पाच वर्षांच्या आत प्रकल्प सुरू न करता शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस न देता ती जमीन टाटा सोलर कंपनीला हस्तांतरित केली. त्यामुळे शेतकऱ्यांशी सरळ फसवणूक झाल्याचा आरोप कर बागायती जमिनीचा मोबदला, विहीर व पाईपलाईनचा खर्च शेतकऱ्यांना मिळालेला नाही. काही अधिकारी नजराणा आणि इतर अटींवरून परत फिरल्याचाही आरोप करण्यात आला. या अन्यायाविरोधात संतप्त शेतकऱ्यांनी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले. शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडत आहे. यावेळी प्रशासनावर शेतकऱ्यांना वारंवार आश्वासन देऊन फसवल्याचा आरोप करण्यात आला. गत पंधरवड्यात मेथी येथील शेतकरी ज्ञानेश्वर गिरासे यांनी मोबाईल टॉवरवर चढून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. यावेळी प्रशासनाने बैठक घेऊन प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजच्या बैठकीत संबंधित तहसीलदार संभाजी पाटील व महाजनको अधिकारी नेत्रपाल अनुपस्थित राहिल्याने शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला. शेतकऱ्यांनी जमीन परत देण्याची अथवा ठरलेला मोबदला देण्याची मागणी केली आहे. तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकरी ठिय्या देऊन बसले आहेत. या आंदोलनात शानाभाऊ सोनवणे, योगेश पाटील, जयपाल गिरासे, संजय मालचे, ज्ञानेश्वर गिरासे, बन्सी सोनवणे, रोहित दाभाडे, शेनपडू भील, देवराम सोनवणे, प्रल्हाद पारधी, सागर अहिरे, इंदुबाई भील, प्रमिला भील, रेणुबाई भील, लताबाई भील आदी शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमचा एक शेतकरी मेथी या ठिकाणी आंदोलन करत असताना तो टावरवर चढून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस प्रशासनाने त्याच्याशी चर्चा करून आम्ही अठ्ठावीस तारखेला कलेक्टर मॅडमांकडे बैठक लाव लावतो आणि शेवटचा तोडगा आपण काढू त्याच्यातनं असं म्हणून आज बैठक लावलेली होती. आणि मेथीचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं गेल्या दोन अडीच महिन्यापासून चालू आहे, परंतु अनेक बैठका झाल्या, परंतु तोडगा काय काढत नाही, तोडगा निघत नाही. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अनुसूचित जाती जमातीचे गरीब शेतकरी आहेत आणि त्याच्यामुळे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज परत फसवणूक केली. आम्हाला सुरुवातीला सातपुडा सभागृहामध्ये बसवलं, चर्चा झाली, त्याच्यातनं मार्ग काढू आज असं ठरलं, म्हणजे आज शेवटची बैठक. परंतु आमच्या हाती आमच्या पदरी निराशा आली. महाजनकोचा अधिकारी सांगतो आता चालू दोन हजार सोळाला जे गॅजेट निघालेलं आहे त्या गॅजेटनुसार ते गॅजेट दोन हजार सोळाचं आहे आणि आमची जमीन ही दोन हजार बारा तेराला यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यात कलेक्टरांच्या आदेशाने अटी शर्तींचा भंग झालेला आहे. आम्ही त्या जमिनी परत मागतोय, तुम्ही यांनी महाजनकोने ती जमीन टाटाला देऊन टाकली, मग आमची जमीन मूळ मालकाला दिलं पाहिजे असं अटी शर्तींमध्ये लिहिलेलं आहे. आणि पाच वर्षापर्यंत जर खराखुरा जो औष्णिक प्रकल्प होता तो जर उभा राहिला नाही तर तर मूळ मालकाला त्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन परत दिली पाहिजे असं त्या अटी शर्तींमध्ये आहे. आणि ती जमीन आज शेतकरी एकतर परत द्या, एकतर आम्हाला तुमच्याकडनं सानुग्रह अनुदान म्हणजे काही मदतीचा हात जर करत असाल, काही भरपाई देत असाल तर आम्ही जमीन सोडून देऊ, नाही तर आमच्या जमिनी मूळ कम किमतीमध्ये आम्ही मूळ किंमत द्या, जेव्हा खरेदी झालेली आहे त्याची जी मूळ किंमत आहे ते शेतकरी द्यायला तयार आहेत आणि आमची जमीन आम्हाला परत हवी. परंतु या ठिकाणी प्रशासनाने कुठलाही तोडगा काढला नाही, गोलमोल आम्हाला एक तासापासून या शेतकऱ्यांना बसून ठेवलं आणि गोलमोल उत्तर दिलं.
म्हणून या ठिकाणी या बैठकीचा आम्ही निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो. हे सरकार शेतकरी हिताचं नाही, शेतकऱ्यांचं भलं होईल असं नाही आणि गोरगरिबांचं कल्याणासाठी हे सरकार नाही असं आम्हाला दिसून येतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात बैठक जिल्हा प्रमुख माननीय शानाभाऊ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. सदरील बैठकीत आगामी काळात होणाऱ्या निवडणुकीसंदर्भात उमेदवार चाचपणी, बूथ प्रमुख नेमणूक आदींबाबतीत चर्चा करून त्यावर सखोल मार्गदर्शन जिल्हा प्रमुख यांनी केले. मार्गदर्शनात संघटना मजबूत करण्यासाठी लागेल ते श्रम घेण्याची इच्छा व्यक्त करत त्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करण्याचे निर्देश जिल्हा प्रमुख यांनी दिलेत. यावेळी भरत राजपूत यांनी प्रास्ताविक मांडले तथा ज्येष्ठ शिवसैनिक राजू टेलर यांनी सर्व शिवसैनिक एकीने संघटना वाढीसाठी प्रयत्न करतील असे आश्वासन जिल्हा प्रमुख यांना दिले आणि बैठकीसंदर्भात आभार युवराज पाटील यांनी मानलेत. यावेळी योगेश सूर्यवंशी, विभा जोगराणा, अभय भदाणे, अनिकेत बोरसे, पिंटू शिंदे, मुकेश शेवाळे, शरद पाटील, जितेंद्र पाटील, विलास पाटील, वाजिद मलक, बबलू शेख, चेतन मोरे, देवाजी पाटील, शरद पाटील, मयूर सोनवणे, धरम राजपूत, मोहसिन शेख, जावेद शेख असे सर्व शिवसैनिक उपस्थित होते. शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना गेल्या महिनाभरापासून सुरू असलेल्या बेमोसमी पावसाचा फटका बसला असून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. पिकांचे नुकसान, जनावरांसाठी चारा टंचाई आणि आर्थिक संकट यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शिंदखेडा तालुक्यातील काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदारांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या निवेदनात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने पंचनामे करून शासनाने तात्काळ मदत जाहीर करावी आणि नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे नगरपंचायत गटनेते सुनील बाजीराव चौधरी, परीक्षित देशमुख, आदिवासी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दीपक अहिरे, राहुल पाटोळे, सुभाष देसले, राकेश सोनवणे, संजय महाले आदींनी निवेदन सादर केले. शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त आयुष्याला आधार देण्यासाठी शासनाने संवेदनशीलतेने निर्णय घेऊन सरसकट मदतीची घोषणा करावी अशी ठाम भूमिका नेत्यांनी मांडली.
आज शिंदखेडा तहसीलवर शिंदखेडा तालुक्याच्या सर्व तमाम शेतकरीच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाच्या वतीने शिंदखेडा तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरीच्या डोळ्यातला अश्रू बघितला जात नाहीये. या शेतकऱ्यांच्या अश्रूच्या बघून या ठिकाणी सरसकट कर्जमाफी मिळावी, सरसकट शेतकऱ्यांना अनुदान मिळावं, या या ठिकाणी या ठिकाणी आज निवेदन देण्यात आलं. या ठिकाणी शेतकरी कुठल्याही क्षणाला आत्महत्येला प्रवृत्त होऊ शकतो, म्हणून सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकरी बांधवाच्या तुम्ही आत्महत्येचा का वेळ न बघता त्याला वेळीच अनुदान द्या, त्याचा आणि त्याचा परिवाराचा कुठंतरी चांगला आशीर्वाद घ्या. म्हणून या ठिकाणी फडणवीस सरकारला हात जोडून विनंती आहे की माझ्या शेतकऱ्याला या ठिकाणी वेळीच अनुदान देऊन त्याला कुठेतरी आधार द्या. तेवढ्याच त्या अनुदानावर त्याचं समाधान होणार नाही, तर त्याचा सात बारा या ठिकाणी आपण कोरा करा. या ठिकाणी एवढी करवडी या करवडीची विनंती या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकार महाविकास आघाडीच्या सर्व प्रतिनिधी आणि मित्र पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. असं नाही झाल्यास या ठिकाणी येणाऱ्या काळात मोठं आंदोलन शेतकऱ्यांचा शिंगाडा मोर्चा आल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जर एकाही शेतकरीने आत्महत्या केली तर त्यास कारणीभूत हे सरकार राहील. या ठिकाणी या सरकारने नोंद घ्यावी, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो.
शहरातील शनिनगर फरशी पूल जीवघेणा, तातडीने नवा पूल मंजूर करण्याची शिवसेनेची मागणी. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक नऊ मधील शनिनगर जमनागिरी रोडवरील मोती नाल्यावरचा फरशी पूल अनेक वर्षापासून जर्जर अवस्थेत आहे. यंदाच्या पावसाळ्यात पुलाचा मोठा भाग वाहून गेला असून नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. स्थानिक प्रशासन आणि माजी लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे हा पूल नागरिकांसाठी धोकादायक ठरत आहे. गेल्या वर्षी पुलाची उंची कमी असल्याने तो अर्धवट वाहून गेला होता. त्यामुळे शिवसेना उबाठा पक्षाने नव्या पुलाची मागणी केली होती. मात्र प्रशासनाने केवळ डागडुजी करून वाहतूक सुरू ठेवली. दरम्यान दिवाळीच्या पार्श्वभूमीवर नाशिक येथील दीपक पाटील कुटुंब गुगल मॅपवरील मार्गदर्शनावरून या मार्गाने प्रवास करत असताना अर्धवट वाहून गेलेल्या पुलावर अडकले. तात्काळ संपर्क साधता शिवसेना महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी घटनास्थळी धाव घेत स्थानिक युवकांच्या मदतीने कार सुरक्षित बाहेर काढली. त्यामुळे संभाव्य दुर्घटना टळली. या घटनेनंतर शिवसेनेने या ठिकाणी आंदोलन करत धुळे महानगरपालिका आयुक्तांकडे तातडीने नव्या पुलाच्या निर्मितीची मागणी केली. आंदोलनात महानगर प्रमुख धीरज पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख भरत मोरे, प्रशांत ठाकूर, कपिल लिंगायत, अरुण पाटील, सुरेश भावसार, तेजस सपकाळ, मोनू शिकलकर आदी उपस्थित होते. महानगरपालिका आयुक्तांनी या ठिकाणी नव्या पुलासाठी येत्या आठ दिवसात निविदा प्रसिद्ध करण्याचे आश्वासन दिले असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
परवा अ, रात्री अ, साधारणतः साडे अकराच्या सुमारासमध्ये नाशिकहून एक गृहस्थ गुगल मॅपला त्यांनी साक्री रोड टाकला असता जमनागिरी अ, रोड फाशी पुलाने ते सरळ आले. गुगल मॅपने हा रस्ता त्यांना साक्री रोडला जाण्यासाठी दाखवला, पण या ठिकाणी हा पूल गेल्या तीन महिन्यापासून अ, वाहून गेलेला आहे. अ, अ, सरकारी क्वार्टर्स ते शनीनगर यांना जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे जो साक्री रोडकडे जातो. गेल्या तीन महिन्यापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने या पुलाच्या दुरुस्ती संदर्भामध्ये आणि हा पूल नव्याने निर्माण करण्यात यावा यासाठी महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केलेला होता. वारंवार या संदर्भामध्ये शहर अभियंता असतील, आयुक्त असतील यांच्याशी आम्ही चर्चा देखील केलेली होती. बाजूला शनीनगर असेल, यशवंतनगर असेल किंवा मोतीनगर असेल, या ठिकाणी गोरगरीब लोकांची वस्ती आहे. या ठिकाणचे गोरगरीब लोक बाजूला आमच्या जमनागिरी बिलाटीमधले गोरगरीब लोक त्यांचा हा वापरण्याचा हमरस्ता आहे. या ठिकाणूनच कामगार वर्ग ठिकठिकाणी कामाला जात असतो. गोरगरिबांची वस्ती असल्यामुळे महानगरपालिका प्रशासनाला त्यांच्या या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाहीये. चार महिने झाले पूल वाहून गेलेला आहे. नागरिक या ठिकाणी या पुलामुळे धास्तावलेले आहे. रात्री या ठिकाणी अंधार राहतो, अंधारामध्ये अनेक गाड्या या ठिकाणी या पुलाच्या आतमध्ये गेलेल्या आहेत. परवाचा जो किस्सा झाला त्यावेळेला रात्री मी स्वतः याच भागामध्ये राहत असल्यामुळे आलो आणि ती गाडी आम्ही त्या ठिकाणी चार पाच लोकांना बोलून बाजूला केली. त्या दिवशी जर त्याचा त्या प्रवाशाने या ठिकाणी स्पीड कंट्रोल केला नसता तर त्याची या ठिकाणी जीवितहानी देखील झालेली असती झाली असती. अशा प्रकारे धुळे महानगरपालिकेने या ठिकाणी नागरिकांच्या जीविताशी खेळ चालवलेला आहे. अत्यंत घाणेरडा असा प्रकार आहे. गोरगरिबांची वस्ती असताना महानगरपालिकेचं हे दुर्लक्ष यापुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खपवून घेणार नाही. आजच परत एकदा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक स्मरणपत्र या पुलाच्या संदर्भामध्ये देतो आहोत की या पुलाचं काम लवकरात लवकर त्या ठिकाणी मंजूर करून याची वर्क ऑर्डर त्या ठिकाणी काढण्यात यावी अशी मागणी आम्ही आयुक्तांना करणार आहोत. जर आठ दिवसामध्ये या पुलाचं काम सुरू झालं नाही, वर्क ऑर्डर निघाली नाही, तर या भागातील सर्व गोरगरीब नागरिकांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या गेटवरती आणि आयुक्तांच्या कार्यालयावरती आम्ही या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत.
आवाज
शिवसेनेचा.
फलटण प्रकरणी डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या, शिवसेना उबाठा महिला आघाडीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. उच्चस्तरीय चौकशीसह आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी. रक्षकच भक्षक झाल्याने न्याय कुणाकडे मागायचा, निवेदनात सवाल. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद आत्महत्येप्रकरणी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याचा सहभाग आणि गंभीर प्रशासकीय त्रुटींच्या पार्श्वभूमीवर उच्चस्तरीय स्वतंत्र चौकशी करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीने जिल्हाधिकारी विसपुते यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
निवेदनात नमूद केल्याप्रमाणे डॉक्टर मुंडे यांनी मृत्यूपूर्वी स्वतःच्या तळहातावर लिहिलेल्या मजकुरात पोलीस निरीक्षक गोपाल बदने यांच्यावर बलात्काराचा गंभीर आरोप केला आहे. तसेच प्रशांत बनकर व इतरांकडून मानसिक आणि शारीरिक छळ होत असल्याचेही नमूद केले आहे. या तक्रारींवर वेळोवेळी डॉक्टर मुंडे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रारी केल्या होत्या, मात्र त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. शिवसेना महिला आघाडीच्या निवेदनात म्हटले आहे की रक्षकच भक्षक बनल्याने न्याय मागायचा कुणाकडे, अशी परिस्थिती राज्यात निर्माण झाली आहे. आरोपींना सत्ताधारी पक्षाशी संबंधित काही व्यक्तींकडून संरक्षण दिले जात असल्याचाही उल्लेख करण्यात आला आहे. निवेदनात माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि त्यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र शिंदे व रोहित नागतळे हे स्थानिक प्रशासनावर अनुचित प्रभाव टाकत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. हे संविधान व कायद्याच्या शासनाच्या तत्वांना विरोधात असल्याचे नमूद करण्यात आले. डॉक्टर मुंडे यांच्यावर आरोपींना लाभ मिळवून देण्यासाठी दबाव आणला जात होता, परंतु वैद्यकीय नैतिकतेचा भंग न करता त्यांनी तो न त्यांनी तो दबाव नाकारल्याने त्यांच्या छळाला सुरुवात झाली. परिणामी त्यांनी आत्महत्या केली. हे संपूर्ण घटनेचे गंभीर स्वरूप दर्शवते. या प्रकरणाची फक्त प्रथागत चौकशी न करता स्वतंत्र, निष्पक्ष आणि सखोल तपास होऊन दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उबाठा महिला आघाडीच्या राज्य उपनेत्या शुभांगी पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. याप्रसंगी शिवसेना महिला पदाधिकारी अरुणा मोरे, सुनीता वाघ, संगीता जोशी, जयश्री वानखेडे, ज्योती चौधरी, मीनाक्षी पाटील, तारा विवरेकर, पुष्पा बडगुजर, मुला सोनवणे, मीनाक्षी देवरे आदी उपस्थित होत्या.
पक्षाच्या वतीने आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फलटण जिल्हा सातार येथे जी घटना घडली, संपदा मुंडे यांच्यावर जो अन्याय झाला व तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं, त्या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलं व एस I T चौकशीची मागणी केलेली. आपल्यावर एखाद्या स्त्रीवर किंवा कोणताही अन्याय झाला तर व्यक्ती काय करतो की पोलीस यांच्याकडे पहिली धाव घेतो आणि मग नंतर सत्ताधारी प्रशासन यांच्याकडे धाव घेतो. पण पोलीसच जर आपल्यावर अत्याचार करतील अशी भावना कधीच येत नाही. पण फलटण तालुक्यात पोलीस निरीक्षक हाच एक म्हणजे राक्षस म्हणून तिथे होता आणि त्यानेच त्या संपदा मुंडेवर, आमच्या एका डॉक्टरवर अत्याचार केला आणि शेवटी तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. म्हणून आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात पोलीस निरीक्षक असतील, पोलीस अधिकारी असतील किंवा कलेक्टर असतील, आज आम्ही विस्पुते मॅडम यांना धुळे जिल्ह्यात महिला आघाडीच्या वतीने आज निवेदन दिलेलं आहे आणि एस I T चौकशी होऊन या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि जे जे व्यक्तींचे, तो सत्तेतला कोणताही आमदार असो, खासदार असो, त्याच्यावर सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना सुद्धा अटक झाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे.